खोके बोके असल्या पानचट प्रकारात मी पडणार नाही. परंतु मला एक कळतं की त्यांना रात्रीसुद्धा वाटेल, आपल्या घरच्यांना तोंड दाखवायला लाज वाटत असेल, तेवढं माणूस पण त्यांच्यातही असेल, कारण त्यांची मुलं आपल्या आईबापाची काय किंमत करत असतील हे कुठं ना कुठं त्यांना बोचत असेल. परंतु तिकडून ED आहे, इकडून CBI आहे.
सरकारचं डोकं फिरलेलं आहे शेतकऱ्यांच्या माना मुरगाळायच्या आणि इतरांना फुकट कसं खाऊ घालता येईल हे धोरण आहे. आज आम्ही असं वैतागलो आहे, आम्हाला वाटायला ह्या सरकारला सांगावं की तुम्हाला सगळं निर्यात करायचं बंदी आहे, आयातच करताय, आता आम्हाला शेतकऱ्यांनी आमच्या शेती तुम्ही ठेवून घ्या आणि आम्हाला शेतकरी निर्यात बाहेर करा, आम्ही बाहेरच्या देशात जाऊन शेती करतो.
शेतकऱ्याच्या मानगुटीवर बसायचं काम सुरू केलं आहे. हे राजकर्त्याची चूक आहे. राजकारण्यांनी देश कृषीप्रधान आहे, देशाचा कणा शेती आहे असं सांगितलं जातं आहे आणि शेतीचं कंबरडं मोडलं जातं आहे. त्यांचं मत असं आहे की शेतकरी कायम लाचार असला पाहिजे तर आम्हाला ते मतं टाकतील.
उगी लोकसभा आली किंवा एखादी निवडणूक आली, आकडे फुगीर करून पाठवणे, त्यानंतर प्रेझेंटेशन योग्य पद्धतीने करणे, पण ॲक्च्युअल ग्राउंड लेवलला काय, ग्राउंड लेवलला काही नाही आहे. ग्राउंड लेवलला लोक आज अक्षरशः कुठंतरी रोजगार म्हणून लागलेले आहेत. ज्यांचं डिग्रीचं एज्युकेशन झालेलं आहे ते कुठंतरी अक्षरशः रोजंदारीचं काम करण्यासाठी आज काम करायला लागले.
ईडीचा कोण डायरेक्टर आहे त्याचं सोडून द्यावं, तो नोकर आहे. मी कोणी एका ठिकाणी नोकर होतो, ते काय सरकारी नियमाचे गुलाम आहेत, त्यांना कशाला जबाबदार धरताय तुम्ही ईडीच्या डायरेक्टरला?
मग कुणाला जबाबदार धरायचं?
तुम्ही जबाबदारी यांना धरा की हे ज्यांच्यामुळं दहशतीत गेले.
त्याला 2-4 पैसे मिळायला लागले की लागलीच मोदी सरकारचं डोकं फिरलं आणि नेपाळहून टोमॅटो आणून टोमॅटो उत्पादकांची माती केली.
latur lok sabha निवडणुकीसाठी सर्व यंत्रणा सज्ज असल्याचं लातूर निवडणूक विभागाकडून सांगण्यात आले. लवकरच काही दिवसांमध्ये आचारसंहिता लागू होऊन लोकसभा निवडणुका घेण्यात येतील. याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत latur lok sabha मतदारसंघातील काही मतदार आहेत, ज्यांच्याकडून आपण वेगवेगळ्या विषयांवरती मतं त्यांची जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही ॲडव्होकेट मतदारसुद्धा इथं उपस्थित आहेत. मला सांगा की या लोकसभेला सगळ्यात म्हणजे कुठल्या महत्त्वाच्या मुद्द्यावरती चर्चा व्हावी असं आपल्याला वाटतं?
लोकसभेसाठी जनतेतून आवश्यक गोष्टी म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या मूलभूत गरजांच्या मुद्द्यांवरती चर्चा होणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासोबतच जनतेच्या भावना ज्या गोष्टींशी जुडलेल्या आहेत त्याही गोष्टींची चर्चा होणं अपेक्षित आहे. जशा की काही विकासाचे मुद्दे असतील, काही धार्मिक मुद्दे आहेत, <clears throat> जागतिक पातळीवरती भारताची प्रतिमा असेल, अशा अनेक मुद्द्यांवरती ही लोकसभा निवडणूक लढवली जाऊ शकते आणि ही सर्वच मुद्दे अत्यंत आवश्यक आहेत. परंतु त्यातले प्राथमिक मुद्दे म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य ह्या 5 मूलभूत गरजांची पूर्तता करणारे मुद्दे यावरती चर्चा होणं प्राथमिकदृष्ट्या अपेक्षित आहे.
तर आपल्यासोबत इथे दुसरे ॲडव्होकेट आहेत. काय सांगाल की आपण मतदान करताना नेमकं कोणते मुद्दे लक्षात घेऊन मतदान करता?
आपल्या इथं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे मतदान करताना आपल्या लातूरच्या मतदार क्षेत्रात बघितलं असतं, इथे सर्व सुशिक्षित लोक आहेत. इथे धार्मिक भावनेचा व्यतिरेक न करता आपण फक्त विकासाच्या मुद्द्यावर, पाणी झालं, लोकाला जे पाहिजे रोजगार, ह्याच्याबद्दल जर मतदानाचं आपण घेतलं, लोकांकडनं मतं घेतली विकासाबद्दल आणि रोजगाराबद्दल, तर ते उचित उचित होईल. आपल्याला बाकीच्या गोष्टीची काय आवश्यकता नाही आहे. मूलभूत बेरोजगारीची समस्या सोडावी आणि पाणी, वस्त्र मूलभूत आहे, जसं वकील साहेबांनी सांगितले तसे मूलभूत सुविधा.
नाही, आपण मतदान करताना ह्या कोणत्या गोष्टी लक्षात?
महागाईच्या विषयावर जरा आपण बघितलं तर सामान्य लोकाला कमीत कमी खर्चामध्ये जगता यावं आपल्या भारतामध्ये, ही महागाईचं त्यांना अडचण होऊ नये ह्या रीतीनं सरकारनं जे पुढे मतदान मागायला येतील जनतेमध्ये, त्यांनी महागाईच्या मुद्द्यावर जरा आपण बोलावं, सामान्याला सहजरित्या जगता यावं असं मुबलक स्वस्त व्यवस्थेमध्ये त्यांची व्यवस्था व्हावी.
आपल्यासोबत काही इथं शेतकरी आणि मजदूरसुद्धा उपस्थित आहेत. आपण त्यांची मतं जाणणार आहोत. मला सांगा की मागच्या 5 वर्षात नेमकं काय त्रास झाला?
त्रास सगळ्यात जास्त जर झाला असेल तर तो शेतकऱ्यांना आम्हाला झालेला आहे. आणि आम्ही 5 वर्ष काय 10 वर्षापासून बी आम्ही पाहतोय की मोदी सरकारच्याकडून जे धोरणं राबवले गेले शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये, तर प्रत्येक माल शेतकऱ्यानं काही पिकू द्या, त्यानं सोयाबीन पिकवला तर फक्त आयात केला आणि सोयाबीन उत्पादकांची माती केली. सोयाबीन परवडत नाही म्हणून शेतकऱ्यांनी कांदा केला, कांदा उत्पादकांची माती केली, कांदा आयात केला बाहेरून. त्याच्यानंतर टोमॅटो पिकाला 2-4 पैसे मिळायला लागले की लागलीच मोदी सरकारचं डोकं फिरलं आणि नेपाळहून टोमॅटो आणून टोमॅटो उत्पादकांची माती केली. एकंदरीत आम्ही 5 वर्षापासून पाहतो की पीक तुम्ही कोणतंही लावा, सरकारचं डोकं फिरलेलं आहे शेतकऱ्यांच्या माना मुरगाळायच्या आणि इतरांना फुकट कसं खाऊ घालता येईल हे धोरण आहे. आज आम्ही असं वैतागलो आहे, आम्हाला वाटायला ह्या सरकारला सांगावं की तुम्हाला सगळं निर्यात करायचं बंदी आहे, आयातच करताय, आता आम्हाला शेतकऱ्यांनी आमच्या शेती तुम्ही ठेवून घ्या आणि आम्हाला शेतकरी निर्यात बाहेर करा, आम्ही बाहेरच्या देशात जाऊन शेती करतो, आमचा माल तिथून आणा, आम्हाला आफ्रिकेला, ऑस्ट्रेलियाला कुठेही पाठवा. आता इथं राहायचं सुद्धा आम्हाला एवढा वीट आला आहे, कारण 5 वर्षात आत्महत्येच्या उंबरठ्यावरच ह्या सरकारनं शेतकऱ्याला नेऊन ठेवलेलं आहे.
आपल्यासोबत काही दुसरे शेतकरीसुद्धा आहेत. मला सांगा, लातूर जिल्ह्याचं जर बोलायचं झालं समजा तर लातूर जिल्ह्यामध्ये सध्याचे खासदार कोण आहेत? तुम्हाला काय विकास झाला असं वाटतो किंवा नाही झाला तर कोणता विकास झाला नाही, काय सांगा?
मुळात सांगायचं म्हणजे लातूर जिल्हा हा राखीव आहे आणि सध्या देशामध्ये मोदीचं सरकार, भाजपचं सरकार आहे आणि भाजपचेच खासदार Sudhakar shrungare आहेत, जे अगोदर जिल्हा परिषदचे सदस्य होते, नंतर खासदार झाले. त्यांच्या काळामध्ये ते म्हणतात आम्ही रेल्वे चे बोगी बनवण्याचा कारखाना इथं आणलो, पण त्यांनी आणलेला नाही. देशाची पॉलिसीच तशी होती, त्यांना कुठं तर बोगीचा कारखाना टाकायचा होता, त्याचं श्रेय हे फुकटचं लाटत आहेत. दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे मुंबईला जायचं असताना आम्हाला फक्त आमच्या जे रेल्वे होत्या त्या रेल्वे लातूरून जात होत्या, ते पुढं बिदरपर्यंत नेले त्यांनी. आणि लातूर जे विमानतळ होतं ते विमानतळसुद्धा बंद पाडलेलं आहे. मुंबईत आम्हाला जर यायचं झालं तर रेल्वेशिवाय दुसरा मार्ग राहिलेला नाही. पूर्ण देशामध्ये पाऊस हे प्रमाण कमी आहे, त्यातल्या त्यात लातूरमध्ये तर खूपच कमी आहे पावसाचं प्रमाण. खूप कमी असल्यामुळं सोयाबीनचं उत्पन्न आमचं अर्ध्यावरच आलं आहे. हरभरा तर आता पूर्ण गेला. आणि राजकारणाचं सांगायचं झालं तर आमच्या लातूर शहर आणि ग्रामीण याच्यामध्ये दोन सख्खे भाऊ आमदार आहेत. दोन त्यांना फक्त त्यांचे साखर कारखाने चालवायचे आहेत किंवा मुंबई पुण्याला जे त्यांचे धंदे चालू आहेत ते करण्यासाठी जातात आणि निवडणुकीमध्ये इथे येतात, फक्त पर्यटन म्हणून येतात, एक पर्यटन करायचं ह्या हिशोबानं ते येतात. बाकी ठिकाणच्या आमदाराविषयी सांगायचं झालं तर जवळपास तीच परिस्थिती आहे. आणि आत्ताच आमचे मित्र सांगितल्याप्रमाणे शेतीमाल ला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळत नाही. सरकार कांद्याला निर्यात बंदी करत आहे. शेतीमाल ज्याच्यामध्ये दोन पैसे आम्हाला मिळणार आहेत त्याला ते निर्यात बंदी करून शेतकऱ्याच्या मानगुटीवर बसायचं काम सुरू केलं आहे. हे राजकर्त्याची चूक आहे. राजकारण्यांनी देश कृषीप्रधान आहे, देशाचा कणा शेती आहे असं सांगितलं जातं आहे आणि शेतीचं कंबरडं मोडलं जातं आहे. त्यांचं मत असं आहे की शेतकरी कायम लाचार असला पाहिजे तर आम्हाला ते मतं टाकतील.
बरं, काय नाही. आपल्यासोबत अजून काही कामगार उपस्थित आहेत. मला सांगा की लोकसभा निवडणूक आता जवळ येते, मागच्या 5 वर्षामध्ये आणि पुढचं जी निवडणूक येणार आहे यामध्ये तुम्हाला काय वाटतं?
एकंदरीत जर आपण या गोष्टीचा विचार केला, लातूर जिल्ह्यामध्ये रोजगार मिळतो फक्त साखर कारखानदारीच्या माध्यमातून. त्याच्यानंतर असा फार मोठा कुठला रोजगारासाठी इंडस्ट्रियल प्रोजेक्ट नाही, शेतीमध्ये काम नाही, शेतीमालाला भाव नसल्यामुळं रोजंदारीवर काम करणारा मजूर वर्ग हवालदिल आहे. त्यांना पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी जावं लागतं आहे आणि पोट भरावं लागतं आहे. तर आमची अपेक्षा अशी आहे की बाबा मुंबई किंवा पुण्याला न जाता लातूरमध्ये जर एखादा मोठा उद्योग निर्माण करून इथल्या कामगाराला, शेतकऱ्याला, बेरोजगाराला उद्योग मिळेल अशा पद्धतीची यंत्रणा जर समजा निर्माण झाली तर ते रोजंदारीवर काम करणाऱ्या माणसाला फायदेशीर ठरेल, जो की तो तिथपर्यंत मुंबईपर्यंत जाऊ शकत नाही, असं माझं एक मत आहे.
आपल्यासोबत अजून काही इथं मतदार उपस्थित आहेत. मला सांगा की सध्या लोकसभा निवडणुका येत आहेत, तर या निवडणुकामध्ये कुठल्या मुद्द्यावरती चर्चा व्हावं असं आपल्याला वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे सद्यस्थितीत या देशातल्या जनतेसमोर तो आर्थिक प्रश्न आहे आणि माझ्या मताप्रमाणे आर्थिक गोष्टीवर सगळ्यात अगोदर चर्चा व्हायला पाहिजे. आपण जर या आर्थिक गोष्टीचा जर आपण विचार केला 2-3 वर्षातला तर रिझर्व्ह बँकेचा परमिसेबल रेट जो आहे महागाईचा तो 4% आहे आणि 4%च्या वर महागाई गेली तर मग रिझर्व्ह बँक म्हणते की ठीक आहे, तो रेट साहजिक आहे, पण तो 6%च्या वर जर रेट गेला तर रिझर्व्ह बँक स्वतःहून इंटरफेअर करते त्यामध्ये आणि मग बँकांचे पाव पाव टक्क्याप्रमाणे व्याज वाढवत राहते. आज जवळपास 1.25% जे आहे रिझर्व्ह बँकेनं रेपो रेटमध्ये व्याजाच्या दरात वाढ केली आहे. मग हा प्रश्न फक्त व्याज दरापुरताच मर्यादित नाही, तर व्याज दर महाग झाल्यामुळे उद्योगपती जे आहेत ते त्यांना कर्ज महाग मिळत असल्यामुळे ते त्यांच्या प्रोडक्ट्स जे आहेत त्याची किंमत वाढवतात. त्याची किंमत वाढवली की मग परत पुढं प्रोडक्शनची जी खपत व्हायला पाहिजे, सेल कमी होतो. सेल कमी झालं की परत मग ते लोक त्यांच्या जे उद्योगपतीकडे काम करणारे जे लोक आहेत त्या लोकांना परत ते कामावरून कमी करतात. म्हणजे फक्त महागाई ही जी गोष्ट आहे त्या गोष्टीमुळे बेरोजगारी आणि महागाई या दोन्हीची सांगड इथं होती आहे. त्यासोबतच लोकांची अशी आजची जर आपण आर्थिक परिस्थिती पाहिली तर लोकांना या महागाईचा दर जो वाढला आहे त्यात एज्युकेशन लोन पण वाढतं आहे, हाऊसिंग लोन वाढतात. जर हाऊसिंग लोन जर तुम्ही जर 20 वर्षापर्यंत घेतला आणि 1% जर महागाईचा रेट 1% जर व्याजदर वाढला तर पुढं तुम्हाला 25 वर्षापर्यंत जे लोन 20 वर्षात संपणार आहे ते लोन 25 वर्षात संपतं. आता एवढ्यापुरतंच मर्यादित नाही तर 25 वर्ष तुम्हाला नवीन टेक्नॉलॉजी विकत घेता येत नाही नवीन मॉर्गेज असल्यामुळं. मग तुम्ही मेक इन इंडिया करून काय फायदा जर तुम्हाला नवीन टेक्नॉलॉजी विकत घेता येत नसेल. 20 वर्षाचं लोन जर तुमचं 25 वर्षात फेटत असेल आणि सरकारच्या एका साध्या धोरणामुळं जर 1% महागाई वर गेल्यामुळे जर 5-5 वर्ष तुमच्याकडे जर नवीन मॉर्गेज तयार होत नसेल तर मग तुम्ही काय प्रगती करणार, काय विकास करणार? आणि तुम्ही मेक इन इंडिया करून ज्या वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही वन विंडो आजपर्यंतसुद्धा या भारतामध्ये ज्या पद्धतीने वन विंडो परमिशन जे भेटायला पाहिजे छोट्या छोट्या उद्योगांना ते मिळत नाही आहेत. म्हणजे उद्योगांना चांगल्या प्रकारे कर्ज मिळत नाहीत, उद्योगांना चांगल्या प्रकारे सुविधा मिळत नाहीत. लाईट, वीज आणि पाण्याच्या सगळ्यात मोठ्या समस्या आहेत. विजेचे दर गेल्या वर्षीपासून म्हणजे विजेच्या प्रोडक्शनमध्ये 100% वाढ झाली आहे. म्हणजे विजेचे दर जे आहेत ते मिनिमम 20%. तुम्ही गेल्या वर्षीचे वीज बिल काढून बघा आणि या वर्षीचे बिल, 2 वर्षापूर्वीचे वीज बिल काढून बघा आणि या वर्षीचे वीज बिल काढून बघा, त्याच्या युनिटचा रेशो ठरवा, त्यात मिनिमम 30 ते 35% वाढ झाली आहे. मग या सगळ्या मुद्द्यांकडे सगळ्यात पहिल्यांदा लक्ष द्यायला पाहिजे. आणि काय असतं शेवटी की तुम्ही किती जरी प्रगती केली तरी आर्थिक प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा असतो, सगळ्या प्रत्येकाशी निगडीत असतो तो. छोट्यातल्या छोट्या मजुरापासून ते मोठ्यातल्या मोठ्या उद्योगपतीपर्यंत तुम्हाला जे काही करायचं ते त्याचं प्रत्येकाचं एक आर्थिक बजेट ठरलेलं असतं आणि ते जर आर्थिक बजेट जर तुमचं व्यवस्थित बसत नसेल तर त्याला, आणि ते सरकारमुळे व्यवस्थित बसत नसेल तर ती चुकीची बाब आहे. त्यासोबतच 42व्या GST काउन्सिलची ज्यावेळी मीटिंग झाली त्या 42व्या GST काउन्सिलमध्ये पनीर, मासे, भात यावरती तर GST लावण्यात आली, परंतु कसिनोवर त्याच मिटिंगमध्ये कसिनोवरती GST लावण्याचा जेव्हा विचार त्यावरती झाला तर तो मात्र रिव्ह्यू करायसाठी पाठवला गेला. मग तो परत फेरविचार रिव्ह्यू कसिनोसाठी करावं लागते, परंतु भात, पनीर आणि पिठावरती करावं लागत नाही किंवा माशावरती करावं लागत नाही. म्हणजे असं काय मोठं संकट आहे या देशावर की ज्यासाठी लोकांच्या ताटातली भाकरी सरकारला चोरावी लागते? याबद्दलचं क्लॅरिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा करावं. मला माझ्या मतानं या सगळ्या प्रश्नाचे जे मूळ आहे ते आर्थिक म्हणजे आर्थिक गोष्टीमध्ये सगळ्या प्रश्नाचं मूळ दडलेलं आहे. आणि जर समजा आर्थिक सुधारणा झाली तर या देशाची नक्कीच सुधारणा होईल. एक नागरिक म्हणून सरकारनं सगळ्यात पहिल्यांदा आर्थिक मुद्द्यावर स्पष्टीकरण द्यावं असं माझं मत आहे.
आपल्यासोबत काय अजून इथे युवकही उपस्थित आहेत. मला सांगा की सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे, या राजकीय परिस्थितीमध्ये जो काही shiv sena आणि राष्ट्रवादीमध्ये फुटीरता झाली, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
चुकीच्या फुटता सध्या शिंदे सरकार आणि फडणवीस सरकारला जनतेशी काही देणं घेणंच नाही राहिलेलं नाही. ते सध्या काय करतात, ती ED CBI याचा धाक दाखवून ती आमदार लोकांना फोडायचं काम करत आहेत. त्यांना जनतेशी काहीच नाही. काही मंडळामध्ये तर असे शेतकऱ्यांना मंडळ वगळेत की ते त्यांना पीक विमा तर नाहीच नाही सोडा, पिकाचं जेवढे नुकसान झाले तसे काही देणं घेणं नाही सरकारला. त्यामुळे शिंदे सरकारचं जनतेवर कसलंच लक्ष राहिलेलं नाही.
नाही, फुटीरवादाबद्दल काय म्हणतो?
ते चुकीचे आहे फुटवादा.
आपल्यासोबत इथे अजून काही इथे युवक आहेत. मला सांगा की सध्याचे जे महायुती सरकार आहे याबद्दल आपलं काय मत आहे?
तर हे <clears throat> हे शिंदे सरकार व पवार पवार सरकार व फडणवीस सरकार हे जे आहे हे फक्त राजकारण व सत्तेसाठी निर्माण झालेलं सरकार आहे. तर या सरकारमध्ये <clears throat> लोकाची कुठलीही मदत वगैरे काही काही होत नाही आहे. पण यामध्ये फक्त हे फक्त सत्तेसाठी तिघांनी एकत्र येऊन महायुती ही एक झालेली आहे.
आपल्यासोबत इथे काही महिला आहेत, आपण त्यांचंसुद्धा मत जाणून घेणार आहोत. काय सांगाल, महिला म्हणून आपल्याला काय वाटतं, लोकसभा 2024 निवडणूक येते?
सगळ्यात आधी मला तर वुमन रिझर्वेशन बिलबद्दल या ठिकाणी बोलायचं आहे की जर या बिलमध्ये जर टेक्निकल काही इश्यू असतील, जो आत्ता ह्या इलेक्शनसाठी त्याचा काही उपयोगच होणार नसेल, तर तो आत्ता चर्चा करण्याचा विषय नाही. आणि मग जर ते जनगणनेवरती अवलंबून असणार असेल तर मग आत्ता काय चर्चा होती आहे त्याची? कारण आत्ता मग हा असं कुठेतरी शंका येते की मग फक्त लोकशाहीच्या आत्ता लोकसभेच्या ज्या निवडणुका येतात त्याबद्दलच मग ही स्टंटबाजी केली जात आहे का, असं थोडंसं वाटतं. आणि मग आत्ताची तुम्ही महिलांना संधी देताय ही खूप चांगली गोष्ट आहे, पण आत्ता तुम्ही महिलांच्या प्रश्नावरती काय काम करताय? आत्ता तुम्ही मणिपूरचं उदाहरण घ्या किंवा भारतीय कुस्तीपटूंनी जे आंदोलन केलं त्याचं उदाहरण घ्या, त्याच्यामध्ये त्यांची सरकारची किती उदासीनता होती आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. आणि मी एक कॉमन महिला म्हणून बोलत आहे.
त्यांच्याविषयी जर तुम्ही इतक्या वेल नोन महिलांविषयी, कुस्तीपटूंविषयी जर तुम्ही काय इतके उदासीन असाल तर मग साध्या महिला साध्या कशा त्यांचे प्रश्न घेऊन पुढे येतील, किंवा जरी तुम्ही आरक्षण दिलं पुढे चालून तरी पण त्या तितके त्यांची इन्व्हॉल्वमेंट राहणार नाही असं वाटतं.
आपल्यासोबत काही तर युवक पण आहेत. मला सांगा, आता लोकसभा 2024चे निवडणूक होणार आहे, युवक म्हणून आपल्याला काय वाटतं, काय विकास झाला, काय व्हायला पाहिजे?
मला युवक म्हणून एक वाटतं आहे की सर्वात प्रथम रोजगाराचा विषय सरकारने मार्गी लावावा जो काही आहे तो, कारण की आज भारत हा सर्वात युवकांचा देश म्हणून ओळखला जातो आणि युवकांची संख्या इथं लक्षणीय आहे. त्याच्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल किंवा स्टार्टअप क्षेत्रामध्ये असेल, उल्लेखनीय काम आपल्या इथले भारतातले तरुण करू शकतात. परंतु सरकारच्या उदासीनतेमुळं आणि सरकारच्या जे काही धोरणं आहेत ते पूर्णपणे व्यापारीसाठी पण योग्य नाही आहेत, विद्यार्थ्यांसाठी योग्य नाही आहेत. त्यामुळं विद्यार्थ्यांना जे काही शिक्षण घेऊन बाहेर जाऊ इच्छित आहेत त्यांना बाहेर जाता येत नाही आहे. त्याच्यानंतर त्यांना नोकऱ्यांचं प्रमाण पण अत्यल्प झालेलं आहे. पेपर फुटी वगैरे याच्यामुळं पण विद्यार्थ्यांनी अभ्यास करून MPSC UPSC ह्यासारख्या परीक्षा द्याव्या का नाही, का दुसरं काहीतरी उद्योग बघावा, हा त्यांच्या समोर सर्वात मोठा प्रश्न उभा राहिलेला आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की विद्यार्थी असो किंवा कोणताही व्यापारी असो किंवा आणखीन कोणत्या समजा ज्या काही लोकहिताच्या ज्या काही संघटना आहेत त्या कोणत्या एखाद्या जे काही समजा चुकीचं होतं आहे त्याच्या विरोधात जेव्हा आवाज उठवला जातो त्यावेळेस त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न ह्या सरकारकडून केला जातो. मग त्यासाठी साम असेल, साम दाम दंड भेद प्रत्येक गोष्टीचा यांच्याकडून अवलंबन केला जातो. विद्यार्थ्यांचं सोडा, जे मोठमोठे राजकीय पक्ष आहेत त्या राजकीय पक्षांतर जे होतं आहे किंवा त्यांच्यावरती दबाव आणला जातो आहे त्यांना सोडलं नाही तर सर्वसामान्य माणसाने काय विचार करावा. आज इथलं आपल्या बीडचंच उदाहरण जर बघितलं, एका व्यापाऱ्याने एका मोर्चासाठी पाठिंबा वगैरे दिला, त्याच्यावर लगेच ईडीची हे केली, त्याच्यामध्ये त्यांनी बँकेवर ईडीची नोटीस पाठवली. त्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या ज्या ठेवी होत्या ते आज अक्षरशः बेरोजगारीमुळं किंवा त्यांच्या ठेवी हे असल्यामुळं ते रस्त्यावर आलेले आहेत. मग ह्याच्यामध्ये पण सरकारनं सगळीकडे लक्ष द्यावं. उगी लोकसभा आली किंवा एखादी निवडणूक आली, आकडे फुगीर करून पाठवणे, त्यानंतर प्रेझेंटेशन योग्य पद्धतीने करणे, पण ॲक्च्युअल ग्राउंड लेवलला काय, ग्राउंड लेवलला काही नाही आहे. ग्राउंड लेवलला लोक आज अक्षरशः कुठंतरी रोजगार म्हणून लागलेले आहेत. ज्यांचं डिग्रीचं एज्युकेशन झालेलं आहे ते कुठंतरी अक्षरशः रोजंदारीचं काम करण्यासाठी आज काम करायला लागलेत.
आपल्यासोबत इथं काही ज्येष्ठ नागरिकसुद्धा आहेत. मला सांगा की shiv sena आणि राष्ट्रवादीमध्ये जी फूट पडली, जी की आता सध्याचं राजकारण आहे राज्यातलं, त्याविषयी आपल्याला नक्की काय वाटतं?
सत्तेसाठी गेले हे माझं मत नाही, ते भिवून गेलेले, टोटली भिवून गेलेले. त्यांच्याही अंतःकरणामध्ये जर प्रामाणिकपणे त्यांना विचारलं की खरे तुम्ही तुमच्या आईबापाची शपथ घेऊन सांगा, तर मला वाटत नाही त्यांना किती मिळाले काय ते खोके बोके असल्या पानचट प्रकारात मी पडणार नाही. परंतु मला एक कळतं की त्यांना रात्रीसुद्धा वाटेल आपल्या घरच्यांना तोंड दाखवायला लाज वाटत असेल, तेवढं माणूस पण त्यांच्यातही असेल, कारण त्यांची मुलं आपल्या आईबापाची काय किंमत करत असतील.
हे कुठं ना कुठं त्यांना बोचत असेल. परंतु तिकडून ED आहे, इकडून CBI आहे, इकडून, आणि मग या सगळ्यांचा जो राजरोस आणि घाणेरडा वापर चालला आहे. कारण संविधानामध्ये रिझर्व्ह बँक ही स्वायत्त आहे, इलेक्शन कमिशन स्वायत्त आहे, ते सरकारच्या अधीन नाही. EDनं एक स्वतंत्र स्वायत्त यंत्रणा म्हणून काम केली पाहिजे. ED कशासाठी हो? परकीय चलन फेरा किंवा अमर्याद न टॅली होणारी संपत्ती याच्यासाठी आहे. मग कुठे गेली ED? हे पक्ष फुटले तेव्हा? हे जर इथल्या सामान्य माणसाला डाचत नसेल, EDचा कोण डायरेक्टर आहे त्याचं सोडून द्यावं, तो नोकर आहे. मी कोणी एका ठिकाणी नोकर होतो, ते काय सरकारी नियमाचे गुलाम आहेत, त्यांना कशाला जबाबदार धरताय तुम्ही EDच्या डायरेक्टरला?
मग कुणाला जबाबदार धरायचं?
तुम्ही जबाबदार यांना धरा की हे ज्यांच्यामुळं दहशतीत गेले त्यांना धरा.
एकंदरीतच अशा पद्धतीच्या जे प्रतिक्रिया आहेत आपल्यासमोर आता येताना दिसत आहेत. आरोग्य असेल, शिक्षण असेल, रोजगारीचा जो प्रश्न असेल, latur lok sabha मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर इथला मूळ पाण्याचा प्रश्न असेल, हे प्रश्न येत्या ह्या निवडणुकीमध्ये समोर ठेवून यावर चर्चा होऊन हे मार्गी लागले पाहिजेत असं इथल्या मतदारांचं मत येते. लातूरसाठी अनिकेत जाधव, Mumbai Tak.